Hindi. आज आपण वेळेचे महत्व या विषयावरती एक छोटीशी स्टोरी समजून घेणार आहोत. अत्यंत माझ्या वाचनात आलेली, अत्यंत महत्वाची आणि मला खूप आवडलेली ही स्टोरी मी आपणासमोर सादर करतोय. वेळेचे महत्व. तर बऱ्याच वर्षांपूर्वी गौतम बुद्धांच्या काळामध्ये एकदा गौतम बुद्ध हे एका झाडाखाली तपश्चर्या करत बसले होते आणि त्यांच्या समोर काही शिष्य मंडळी हे देखील ध्यान मुद्रेमध्ये त्यांच्या समोर बसले होते आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा त्या शिष्यांमध्ये काहीतरी कुजबूज चालू होती. ती कुजबूज जी आहे ती गौतम बुद्धांनी ती कुजबूज बघितली आणि त्या विद्यार्थ्यांकडे बघून ते म्हणाले की काय समस्या आहे, काही प्रश्न आहे का? तर तसंच तेथील काही विद्यार्थ्यांनी हिंमत करून गौतम बुद्धांकडे बघून त्यांना ते म्हणाले, एक विद्यार्थी उठला, उभा राहिला आणि म्हणाला, भगवंत एक प्रश्न आहे. तर गौतम बुद्धांनी उत्तर दिलं, हो हो नक्कीच, काय प्रश्न आहे विचार. त्यावेळेस तो विद्यार्थी, तो शिष्य म्हणाला की भगवान, या पृथ्वी तलावरती मनुष्य जातीचा किंवा माणसाचा सर्वात मोठा गैरसमज कोणता? यावर गौतम बुद्धांनी उत्तर दिलं, फार छान उत्तर दिलं. ते उत्तर प्रत्येकाने ऐकण्यासारखं आहे आणि प्रत्येकाने ते समजून घेण्यासारखं आहे. ज्या वेळेस शिष्याने प्रश्न विचारला की या पृथ्वी तलावरती माणसाचा सर्वात मोठा गैरसमज कोणता, त्यावेळेस गौतम बुद्धांनी उत्तर दिलं की माणसाला असं वाटणं, बघा शब्द नीट लक्षात ठेवा, माणसाला असं वाटणं की त्याला त्याचं आयुष्य जगण्यासाठी भरपूर वर्ष वेळ किंवा भरपूर मोठा काळ बाकी आहे, हा त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा गैरसमज आहे. माणसाला असं वाटतं वेळ तर फुकटच आहे, त्यामुळे सकाळ ते संध्याकाळ वेळेचं नियोजन न करता मनुष्य जंक ऍक्टिव्हिटीमध्ये किंवा अनवॉन्टेड ऍक्टिव्हिटीमध्ये, लो स्किल ऍक्टिव्हिटीमध्ये जो आपला वेळ वाया घालवतो, मोबाईलमध्ये किंवा स्क्रोलिंगमध्ये, रील्समध्ये, फेसबुकमध्ये, सोशल मीडियामध्ये प्रत्येक ठिकाणी जो वेळ माणूस वाया घालवतोय आणि त्याला असं वाटतंय की मी जे करतोय ते योग्य करतोय, हा त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा गैरसमज आहे. त्याला असं वाटणं की मला बरेच वर्ष जगायला आहेत, माझं करिअर तर कधी पण घडेल, विद्यार्थी असो, तरुण असो किंवा वयोवृद्ध असो, प्रत्येक जण दररोज आपला वेळ कोणत्या ना कोणत्या अनवॉन्टेड ऍक्टिव्हिटीमध्ये वाया घालवतो. येस नो, मला उत्तर द्या चॅटमध्ये. कोणत्या ना कोणत्या अनवॉन्टेड, भले पंधरा मिनिटं असो, दोन तास असो, एक तास असो, तो वेळ वाया घालवतो. आणि हा वेळ वाया जात असताना देखील त्याला काहीच पश्चाताप होत नाही. हे सर्वात मोठं दुर्भाग्य आहे. आपल्याकडे, आपण मिडल क्लास लोक आहोत, आपल्याकडे करण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु आपण सिरियसली त्या गोष्टीला फॉलो करत नाही, अजिबात करत नाही, बराच वेळ वाया घालवतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांसमोर एक गोष्ट सांगतो, ज्या ज्या वेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आत्ता, तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की फॉरवर्ड करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यामुळे एखाद्याच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, तर त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा. एकच सांगतो, तुम्ही ज्या वेळेस वेळ वाया घालवत आहात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही दररोज मृत्यूच्या एक दिवस जवळ जात आहात. उद्या काय होईल कुणालाच माहित नाही, परंतु एक गोष्ट नक्कीच होणार आहे, ती मी तुम्हाला गॅरंटीड सांगतो, ती म्हणजे तुम्ही मृत्यूच्या एक दिवस जवळ जाणार आहात. म्हणून आजच, आत्ता या क्षणापासून वेळ वाया घालवणं सोडून द्या, तर तुमच्या आयुष्यातलं सर्वात महत्वाचं एक पर्व, सक्सेसचं पर्व सुरू होणार आहे आणि तुम्ही यशाच्या जवळ जाणार आहात.